देवीच्या गोंधळामध्ये फार मोठमोठे भक्त नाचतात. त्यांचा परिचय नाथ महाराजांनी या ठिकाणी दिलेला आहे. सर्वात मोठे नाव आले ते शुकाचार्यांचे.
वा
शुकाचार्य महामुनी काही सर्वसामान्याचा नाही, पण आपण जर शुकाचार्यांचा अधिकार पाहिला तर आश्चर्यचकित होऊन जाते. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आता मला सांगा, आपण आईच्या पोटात किती दिवस राहतो? 9 महिने 9 दिवस, बरोबर ना? पण शुकाचार्य महामुनी आईच्या पोटात 12 वर्ष राहिले. ब्राह्मणाचे पोरे एका खेळाशी प्याले,
ब्राह्मणाचे पोर एक खेळाशी गेले,
ब्राह्मणाचे पोरे एका खेळाशी प्याले,
ब्राह्मणाचे पोर एक खेळाशी गेले,
12 वर्ष लपाल रे,
12 वर्ष लपले रे,
12 वर्ष लपाल रे,
12 वर्ष लपले रे,
कापत कापत बाहेर आले,
कापत कापत बाहेर आले,
पळून गेले रे,
नागवेच पळून गेले रे, नागवेच पळून गेले रे. ऐका खेळिया तुला सांगतो जाणून खेळ खेळी रे, ऐका खेळिया तुला सांगतो जाणून खेळ खेळी रे, ऐका खेळिया तुला सांगतो जाणून खेळ खेळी रे, ऐका खेळिया तुला सांगतो जाणून खेळ खेळी रे.
वा वा वा, क्या बात है.
पण शुकाचार्य महामुनी आईच्या पोटात 12 वर्ष राहिले. शुकाचार्याचे पिता व्यास महर्षी. व्यास महर्षींना पुत्र मुख बघावासा वाटला, पण मुलगा काही जन्माला येईना. मग व्यास महर्षींनी शुकाचार्यांना आवाज दिला, शुका, ए शुका, बाहेर ये. काय आश्चर्य! शुकाचार्य पोटातून बोलू लागले, जी पिताश्री, हे बाळा बाहेर आहे, किती दिवस आईच्या पोटात राहतो, आईला त्रास होईल ना. शुकाचार्य म्हणाले, नाही पिताश्री, मी आईला बिलकुलही त्रास होऊन देत नाही.
नाही.
आणि आपली मुलं तर आईला फार नको नको करून सोडतात.
<laughs>
एका मुलाने मोकळ्या मातीची रेल्वे बनवली. तो रेल्वे रेल्वे खेळत होता व खेळता खेळता म्हणत होता, आपली रेल्वे चाललेली आहे, ज्या नालायकांना बसायचं असेल त्यांनी बसा आणि ज्या मूर्खांना उतरायचं असेल त्यांनी उतरा. आपली रेल्वे चाललेली आहे, ज्या नालायकांना बसायचं असेल त्यांनी बसा आणि ज्या मूर्खांना उतरायचं असेल त्यांनी उतरा. त्याच्या बापाने शब्द ऐकले, दोन ठोके टाकले, त्याची रेल्वे मोडून टाकली. मुलगा आईकडे रडत रडत गेला. आईने समजावलं व दुसरी रेल्वे बनवून दिली. मुलगा परत रेल्वे खेळू लागला व खेळता खेळता म्हणू लागला, आपली रेल्वे चाललेली आहे, ज्या नालायकांना बसायचं असेल त्यांनी बसा आणि ज्या मूर्खांना उतरायचं असेल त्यांनी उतरा. आपली रेल्वे चाललेली आहे, ज्या नालायकांना बसायचं असेल त्यांनी बसा आणि ज्या मूर्खांना उतरायचं असेल त्यांनी उतरा. पण जरा लवकर लवकर, पण जरा लवकर लवकर, कारण आत्ताच एका बावळाटामुळे रेल्वे अर्धा एक तास लेट झालेली आहे.
वा,
मग तर त्याच्या बापाने लाथ नुसतं डावला.
तोडावला
ते मार खाता खाता म्हणाल, आता फंटूस लोकांमुळे ड्रायव्हरला मारच खावा लागतो, अशा फंटूस लोकांमुळे ड्रायव्हरला मारच खावा लागतो. मग तर त्याचा बाप कोमातच गेला. बघा हे संस्कार. पण शुकाचार्यांचे असे संस्कार नव्हते.
ते
शुकाचार्यांचे चांगले संस्कार होते. एकदा भोले बाबा पार्वतीला भागवतीय ज्ञान सांगत होते. पार्वती ऐकत होती. ऐकता ऐकता पार्वतीला झोप लागली. शंकराजवळ एक पोपटाचे पिल्लू होते, तेही ज्ञान ऐकत होते. त्याने विचार केला, हुंकार द्यायचे बंद झाले तर आपल्याला भागवतीय ज्ञान ऐकायला मिळणार नाही. पण हुंकार कळाला का तुम्हाला? हुंकार म्हणजे एखादा गोष्ट सांगत असेल तर आपण जे हम्म हम्म करतो त्याला हुंकार म्हणतात.
कळालं पाहिजे. हा.
त्या पोपटाच्या पिल्लाने विचार केला, आपण हुंकार देऊ. मग ते पोपटाचे पिल्लू हुंकार देऊ लागले. भागवतीय ज्ञान सांगून झाले. पार्वती झोपली होती. पुंडलिकाचा गजर झाला. पार्वती जागी झाली आणि म्हणाली, प्रभू पुढे काय? भोले बाबा म्हणाले, अगं पार्वती, मी अख्खी संपूर्ण भागवतीय ज्ञान सांगितलं आणि तू म्हणते पुढे काय? अहो स्वामी, मी तर झोपले होते. तू तर झोपली होती तर हुंकार कोण देत होते?
मी तर कथा डोळे ज्ञान तर डोळे झाकून सांगत होतो. आणि इकडे तिकडे पाहिले तर एक पोपटाचे पिल्लू ज्ञान ऐकत होते, ते हुंकार देत होते. भोले बाबा त्या शुकावर रागावले. संस्कृतमध्ये पोपटाला शुक असे म्हणतात. त्या शुकावर भोले बाबा रागवले आणि त्याला मारायला त्रिशूळ घेऊन धावले.
वा, क्या बात है.
ते पोपटाचे पिल्लू इकडे तिकडे धावत पळत सुटले. भोले बाबा त्याच्या मागे त्रिशूळ घेऊन हाणायला धावले, मारायला धावले. ते पोपटाचे पिल्लू इकडे तिकडे धावत होते. तेवढ्यात ते पोपटाचे पिल्लू व्यासांच्या आश्रमात पोहोचले. व्यासांची पत्नी केस वाळवत उभी होती. तेवढ्यात तिला जांभळी आली. ते पोपटाचे पिल्लू तिच्या तोंडात गेले, तोंडातून पोटात जाऊन लपून बसले. भोले बाबा त्रिशूळ घेऊन तिथे आले आणि म्हणाले, व्याजी तुमच्या आश्रमात चोर आलेला आहे, व्याजी तुमच्या आश्रमात चोर आलेला आहे. चोर? कुणाची चोरी केली? माझी चोरी केली, माझी चोरी केली. तुमची चोरी? आणि चोरी? अहो भोले बाबा, तुमच्याकडे चोरण्यासारखे काय आहे? संपूर्ण अंगाला भस्म लावलेला आहे, तोही तुमच्या जवळ आहे. वाघाचे कातडीही तुमच्या तुमच्या कमरेला आहे, नागही तुमच्या तुमच्या गळ्यात आहे, विंचूही तुमच्या तुमच्या कानाला लटकलेले आहे, चंद्रही तुमच्या तुमच्या डोक्यावर आहे, गंगाही तुमच्या तुमच्या जटेवर आहे आणि त्रिशूळ म्हणा तर तोही तुमच्या हातात आहे.
वा.
आणि याच्यापेक्षा तुमच्याकडे मौल्यवान काय आहे? काहीच नाही. मग त्या चोराने तुमचे काय चोरले? भोले बाबा म्हणाले, त्याने माझे भागवतीय ज्ञान चोरले, त्याने माझे भागवतीय ज्ञान चोरले. भागवतीय ज्ञान? अहो भोले बाबा, त्याची एवढी काय किंमत? ते भागवतीय ज्ञान माणसाला अमर करते, अमर करते. मग तुम्ही त्या चोराला काय करणार? भोले बाबा म्हणाले, मी त्या चोराला मारणार, मी त्या चोराला मारणार. व्यासजी म्हणाले, अहो भोले बाबा, जरा शांत व्हा, तुमचे भागवतीय ज्ञान खोटे आहे. भोले बाबा म्हणाले, नाही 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 नाही, माझे भागवतीय ज्ञान खरे आहे, माझे भागवतीय ज्ञान खरे आहे.
आणि त्या चोराने ते चोरले. व्यासजी म्हणाले, अहो भोले बाबा, जरा शांत व्हा. तुमचे जर भागवतीय ज्ञान खरे आहे तर तुम्ही त्या चोराला मारू शकणार नाही.
नाही.
आणि तुम्ही जर त्या चोराला मारू शकाल तर तुमचे भागवतीय ज्ञान खोटे आहे.
ते आहे.
मग बोला भोले बाबा, काय करायचे ते बोला. मग भोले बाबा शांत झाले व तिथून जाता जाता म्हणाले, व्याजी, माझे भागवतीय ज्ञान खरे आहे. त्या चोराने चोरले आणि तो चोर तुमच्याच आश्रमात आहे. त्या चोराला मी मारू शकणार नाही, हेही खरी आहे. व्याजी येतो, राम रामजी, राम रामजी.
राम राम.
विठ्ठल.
विठाला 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 विठाला.